मुंबई आग्रा महामार्गावरील मोंढेगाव शिवारात 1 जानेवारी रोजी मध्यरात्री किरण कावळे, राहणार दिवा ईस्ट, ठाणे व त्यांचा मित्र होंडा सिटी कार रस्त्याच्या कडेला पार्क करून विश्रांती घेत असताना ही घटना घडली होती. दुचाकीवर आलेल्या 3 जणांच्या टोळक्याने धारदार कोयत्याने कारची पुढील काच फोडून दोघा मित्रांना शस्त्राचा धाक दाखवीत लुटले होते. या घटनेत त्रिकुटाने दोघा मित्रांच्या ताब्यातील सोनसाखळी, रोकड व मोबाईल बळजबरीने काढून घेत पोबारा केला होता. याबाबत घोटी पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेनंतर दिनांक 13 जानेवारी रोजी रात्रीही पुन्हा याच परिसरात लूटमार झाली होती. याबाबत नवीन कुमार जैन, राहणार दादर, मुंबई यांनी फिर्याद दिली होती. टाटा हॅरियर कारची काच फोडून अज्ञात त्रिकुटांनी रोकडसह मोबाईल असा 82 हजारांचा ऐवज लांबविला होता. लागोपाठ घडलेल्या दोन्ही घटनांची वरिष्ठांकडून दखल घेण्यात आल्याने ग्रामीण पोलिसांची यंत्रणा कामाला लागली होती. अधीक्षक विक्रम देशमाने यांनी पोलीस ठाणे निहाय गुन्ह्याचा आढावा घेत जबरी चोरीच्या गुन्ह्यांचा उलगडा करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे शहरातील जुने नाशिक येथील तौसिफ लुकमान पठाण व उपनगर येथील प्रवीण उर्फ चाफा निंबाजी कांबळे यांना सापळा लावून ताब्यात घेतलाय. त्यांना कारागृहात असलेल्या मोहम्मद सय्यद या साथीदाराच्या मदतीने घोटी व वाडीवरे परिसरात लूटमार केल्याची कबुली दिली आहे. संशयितांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेल्या दुचाकीसह चोरीचे 9 मोबाईल असा सुमारे 97 हजारांचा ऐवज हस्तगत करण्यात आलाय. तिघे संशयित सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर जबरी चोरी, चोरी, दुखापत, आर्म ॲक्ट असे गंभीर गुन्हे दाखल असून मोहम्मद सय्यद याचा लवकरच पोलीस कारागृहातून ताब्यात घेणार आहे. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर अधीक्षक आदित्य मिरखेलकर व अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक निरीक्षक गणेश शिंदे, हवालदार नवनाथ सानप, पोलीस नाईक विश्वनाथ काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, मनोज सानप, भूषण रानडे आदींच्या पथकाने केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी तबरेज शेख, नाशिक.